जय भारत मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून मी ब्राह्मणी ग्रंथांची जी पोलखोल सुरू केली आहे त्या संदर्भात माझे व्हिडिओ ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचतात किंवा जे जे ते व्हिडिओ बघतात त्यापैकी अनेकांचे मला फोन मेसेजेस येत असतात. अशा एका आदिवासी मित्रानेही मला या व्हिडिओच्या संदर्भात फोन करून सांगितलं की तुम्ही जे व्हिडिओ बनवत आहात ते चांगले आहेत, पण अशा जुन्या पुराण्या गोष्टी उकरून काढण्यात काही अर्थ आहे का? हे ग्रंथ कधी काळी आपल्या समाजामध्ये लागू होते याला काही पुरावा आहे काय? आणि ठीक आहे, समजा एखाद्या वेळेस जुन्या काळात अशा गोष्टी होतही असतील, परंतु आताच्या समाजामध्ये अशा गोष्टी घडतात का? अशा पद्धतीनं तो चर्चा करत होता. मी माझ्या परीने त्याला समजावून सांगितलं, परंतु त्याचं समाधान झालेलं दिसलं नाही. पण तो अत्यंत तार्किक होता हे त्याच्या बोलण्यावरून मला लक्षात येत होतं. म्हणजे या मित्रामध्ये परिवर्तन होऊ शकतं हे माझ्या लक्षात येत होतं. आणि आजच त्याने मला एक व्हिडिओ शेअर केला आणि फोन करून सांगितलं की सर, तुम्ही आपल्या व्हिडिओद्वारे ज्या गोष्टी सांगतात आजही ब्राह्मणी प्रवचनकार कथाकार त्या गोष्टी सांगत आहेत, तुम्ही तो व्हिडिओ बघा. त्याचं ते बोलणं ऐकून मला हसू आलं, कारण मला माहिती होतं की मी ज्या गोष्टी सांगत आहे त्या आजही समाजात घडतात. कारण ब्राह्मण जरी या गोष्टी पुरातन पुरातन म्हणून सांगत असले तरी ब्राह्मणांचा हा पुरातन इतिहास एक हजार वर्षांच्या पलीकडे जात नाही. आणि मोगल काळ आणि ब्रिटिश काळामध्ये ही ब्राह्मणी वर्णव्यवस्था आणि जात व्यवस्था शिगेला पोहोचली होती. ही जात व्यवस्था व वर्णव्यवस्था उघडी करण्याचं काम पहिल्यांदा खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंनी केलेलं आहे. महात्मा फुलेंनी आपल्या पुरोगामी विचारांनी या ब्राह्मणी व्यवस्थेला सुरुंग लावला आणि या व्यवस्थेची उतरती कळा खऱ्या अर्थाने सुरू झाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाच्या अंमलबजावणीपासून. तर या मित्राने मला ज्या तथाकथित भोंदू प्रवचनकाराचा व्हिडिओ पाठवला तो अगोदर तुम्ही बघून घ्या.
ब्राह्मणों का विवाह ब्राह्मणों में और क्षत्रियों का विवाह क्षत्रियों में, वैश्यों का विवाह वैश्यों में और शूद्रों का विवाह शूद्रों में। क्या सुअर से कभी शेर पैदा हो सकता है? फिर वैश्या है जिसका कोई नियम नहीं है, और तुम अच्छे घर की बहू बेटी हो, कल को तुम मां बनोगी। लड़की ब्राह्मण है और पिता शूद्र है। अब जो तुम्हारी औलाद होगी, संतान, तुम उसे क्या नाम दोगे? वो ब्राह्मण कहलाएगा कि शूद्र कहलाएगा? बताओ। ना वो पूरा ब्राह्मण हुआ, ना वो पूरा शूद्र हुआ, वह हो गया वर्ण संकरी। वर्ण संकरी मतलब विचारों की संकीर्णता, छोटे विचार वाला, छोटी बुद्धि वाला।
या व्हिडिओमध्ये हा महाराज मनुस्मृतीतल्या तिसऱ्या अध्यायात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णांच्या विवाहाच्या संदर्भात जे वर्णन आलेलं आहे ते सांगत आहे. आणि हा महाराज शूद्रांना म्हणजे बहुजनांना सुअर म्हणजे डुक्कर म्हणतोय आणि त्यांच्या संततीला बिनबुद्धीचा म्हणतोय. किती हे दुस्साहस! आम्हाला हे ब्राह्मणी प्रवचनकार कथेकरी हे हरामखोर इतक्या खालच्या थराला जाऊन बोलतात, तरीही आम्ही आमचे पाय धुतो, यांचे पाय धुवून पाणी पितो, यांना महाराज महाराज म्हणून डोक्यावर घेतो. लाज वाटली पाहिजे आपल्याला. या व्हिडिओवरून तुमच्या लक्षात आलं असेल की हे हरामी ब्राह्मणी प्रवचनकार कथाकार महाराज त्यांच्या मनुस्मृतीतील, त्यांच्या ब्राह्मणी परंपरेतील कुचकट विचार आजही समाजामध्ये पेरत आहेत, आमच्या बहुजनांची डोकी विकृत करीत आहेत. त्यामुळे प्रत्येकाने सावधान होण्याची गरज आहे आणि या बाबा बुवा प्रवचनकार कथाकार यांचे षडयंत्र उधळून लावण्याची गरज आहे. जय भारत.